श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपण प्रत्येकानेच बाळकृष्णांची सकाळी पूजा केलेली असेल आणि संध्याकाळी रात्री बारा नंतर आपल्याला कृष्ण जन्मसुद्धा साजरा करायचा आहे. प्रत्येकाच्याच घरामध्ये अगदी आनंदाचं असं वातावरण आहे. बाळकृष्णांसाठी आपण खूप सारे नैवेद्य, खूप सारे पदार्थ बनवत असतो. आज प्रत्येकजण याच गडबडीमध्ये आहे आणि रात्री बारा वाजेपर्यंत जागून काही सेवा करायच्या आहे, श्रीकृष्णांसाठी पाळणा सजवायचा आहे, अशा बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला करायच्या आहेत. त्याचबरोबर आज श्रावणातला चौथा सोमवार आहे आणि त्याच्यामुळे हा दिवस अत्यंत महत्त्वाचा बनलेला आहे, अत्यंत शुभ योग आहे. आणि या दिवशी तुम्ही जर संध्याकाळच्या वेळी एक दिवा प्रज्वलित कराल, असा दिवा की जो तुम्हाला धनप्राप्ती करून देईल, तुमच्या आयुष्यामध्ये काही आर्थिक अडचणी असतील तर त्या आर्थिक अडचणी कमी करेल. त्याचबरोबर आपल्यावरती माता लक्ष्मी, भगवान विष्णू, त्याचबरोबर भगवान भोलेनाथ आणि त्याचबरोबर श्रीकृष्णांची कायम आपल्यावरती कृपा राहील. असं जर तुम्हाला वाटत असेल तर प्रत्येकाने असा दिवा नक्की प्रज्वलित करा. दिवा कधी प्रज्वलित करायचा आहे, काय काय वस्तू घ्यायच्या आहेत, काय करायचं आहे, ही माहिती इन डिटेल जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर आज श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे. ज्यांनी ज्यांनी श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा केली नसेल तर त्यांनी नक्कीच थोड्या वेळामध्ये किंवा मग दिवसभरामध्ये कधीही पूजा केली तरीसुद्धा चालेल. तुमच्या मुख्यद्वारावरती तुम्ही हळदीचं लेपन करा. सकाळी शक्य नाही झालं संध्याकाळी करा, हरकत नाही. प्रत्येकजण प्रत्येक जणाला वेळ असेल असं नाही किंवा प्रत्येकजण वेगवेगळ्या कामांमध्ये बिझी असतं, पण आपल्याला जेवढ्या गोष्टी करणं शक्य होतं तेवढ्या नक्की कराव्यात. कारण देवी देवतांचे आशीर्वाद जर आपल्याला पाहिजे असतील तर थोडी तरी सेवा, थोड्या तरी गोष्टी आपल्याला कराव्याच लागणार आहे. असं काही नाही की आज कृष्ण जन्माष्टमी आहे आणि आपल्याला वेळ नाही म्हणून आपण काहीच नाही करायचं. किमान त्या देवतेचं नाव तरी आपल्या तोंडामध्ये, आपल्या मुखामध्ये असायला हवं आणि हे तर प्रत्येकजण नक्कीच करू शकतं. तर कृष्ण जन्माष्टमी आपण रात्री बारा वाजता कृष्णाचा जन्म करत असतो, जन्म साजरा करत असतो, पाळणा हलवत असतो. श्रीकृष्णांसाठी छप्पन्न भोगांचं जेवण बनवतात, छप्पन्न भोग बनवतात, परंतु आता ते प्रत्येकाला शक्य नसतं, म्हणून कृष्णाला दही म्हणा, ताक म्हणा, पंजिरी म्हणा, तर असे पदार्थ जे आहेत ते बनवा. काही शक्य नाही झालं तर मखाण्याची खीर बनवा आणि ती अर्पण करा. या गोष्टीने भगवान श्रीकृष्ण आपल्यावरती खूप प्रसन्न होतात आणि आपल्या घरामध्ये आपल्या लहान मुलं, लहान लहान मुलं जी आपल्या घरामध्ये असतात त्यांच्यावरती भगवान श्रीकृष्णांची, बाळकृष्णांची कृपा जर असेल तर कोणत्याही प्रकारच्या वाईट गोष्टी आपल्या घरामध्ये घडत नाहीत. तर आता बघा, आपल्याला एक दिवा जो आहे तो संध्याकाळी लावायचा आहे. हा दिवा कसा लावायचा तर बघा, आपलं जे देवघर आहे तिथेच आपल्याला हा दिवा सहा नंतर लावायचा आहे. तर काय करायचं आहे, आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. तुम्ही मातीचा घेऊ शकता, कणकेचा घेऊ शकता किंवा मग तुम्ही आपला पितळेचा, तांब्याचा असतो तर तो दिवा घेऊ शकता. हा जो दिवा आहे त्याच्यामध्ये आपल्याला तिळाचं तेल घालायचं आहे. शक्य असेल तर तुपाचा दिवा लावा, शक्य नसेल तर तिळाचं तेल घाला, मोहरीचं तेल घाला आणि त्याच्यामध्ये थोडीशी चिमूटभर आपल्याला हळद घालायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला प्रसन्न करते, भगवान विष्णूंना सुद्धा प्रसन्न करते.
आणि या कारणामुळे ते आपल्या घरामध्ये येतात, या वासाने ते आपल्या घरामध्ये येतात. तर मग आपल्याला काय करायचं आहे, एक दिवा घ्यायचा आहे. अशा पद्धतीचा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. एक छानशी प्लेट घ्यायची आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हळदीने किंवा हळदी कुंकू मिक्स करून एक स्वस्तिक काढायचं आहे. त्याच्यावरती आज शिवामूठ आहे ती जवस, तर मग जवाची शिवामूठ आहे तर मग तुम्हाला त्याच्यावरती जव ठेवायची आहे. त्या स्वस्तिकवरती जर तुमच्याकडे जव अवेलेबल नसेल तर तुम्ही थोडेसे तांदूळ घेतले तरीसुद्धा चालेल. हे तांदूळ ठेवायचे, त्याच्यावरती आपल्याला हा जो दिवा आहे तो ठेवायचा आहे. लक्षात घ्या, दिव्यामध्ये तुम्ही तूप टाकलं असेल तर हळद टाकली नाही तरी हरकत नाही, पण जर तुम्ही मोहरीचं तेल, तिळाचं तेल टाकलं असेल तर थोडीशी हळद टाका, कारण माता लक्ष्मीला आकर्षित करून घेण्यासाठी हळद ही महत्त्वाची असते आणि तूप हे महत्त्वाचं असतं. मग तुम्ही या दोन्हीपैकी एक गोष्ट ठेवली तर अतिशय उत्तम. त्याच्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे. असा दिवा जो आहे तो आपल्याला आपल्या देवघरासमोर लावायचा आहे. आपण जो देवघरासमोर दिवा लावतो तो लावलाच पाहिजे, पण त्याच्याबरोबर हा एक दिवा तुम्ही आजच्या दिवशी नक्की लावा. बघा, तुमच्या आयुष्यामध्ये खूप सारे बदल तुम्हाला बघायला मिळतील. आपली आर्थिक परिस्थिती सुधारावी, आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारच्या वाईट गोष्टी घडू नये म्हणून आपण प्रार्थना करायची आहे या दिव्यासमोर. संध्याकाळच्या वेळी ज्या घरामध्ये दिवा लाव लागलेला असतो त्या घरामध्ये लक्ष्मी नेहमी प्रवेश करते. त्याचबरोबर आपलं घर हे स्वच्छ, सुंदर आणि नीटनेटकं ठेवलेलं असावं. म्हणजे खूप मोठं घर असावं असं नाही, पण जेवढं तेवढं आपलं घर आहे तर ते घर आपण नेहमी स्वच्छ ठेवणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये आपण जन्म घेतला आहे तर त्याच्यानंतर जे काही सणवार येतात, आपल्याला जेव्हापासून कळायला लागलेलं आहे तेव्हापासून आपली आई असेल, पणजी असेल, आजी असेल, तर या सर्व सांगत असतात की जे काही सणवार येतात ते आपल्याला पाळायचे आहे, त्या गोष्टी आपल्याला करायच्या आहे. तर त्याच पद्धतीने हा जो श्रावण महिना आहे तो आपण पाळत असतो. श्रावण महिन्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी करत असतो. त्यापैकीच एक आजचा सण आहे तो श्रीकृष्ण जन्माष्टमीचा. प्रत्येकाचं श्रीकृष्ण जन्माष्टमीचं व्रत असेल, या दिवशी काही नियम पाळावे लागतात. नॉनव्हेज पूर्णतः वर्ज्य ठेवायचं आहे. श्रावणामध्ये तसंही कुणी नॉनव्हेज खात नाही, पण तरीसुद्धा जर काही व्यक्ती असेल तर त्यांनी आजच्या दिवशी अजिबात नॉनव्हेज खायचं नाही, तामसिक पदार्थांचं सेवन करायचं नाही, वाईट गोष्टी आचरणात आणायच्या नाही, असे नियम जे आहे ते पाळायचे आहे. त्याचबरोबर भगवान श्रीकृष्णांना आपल्याला तुळशीपत्र अर्पण करायचे असतात आणि भगवान शिवशंकरांना आपण तुळशीपत्र अर्पण करत नाही. तर मग आपण तुळशीपत्र जे आहे ते श्रीकृष्णांना अर्पण करायचे आहेत, म्हणून आजच्या दिवशी आपण तुळशीपत्र तोडू नयेत. बघा, तोडू का नये तर भगवान श्रीकृष्णांना अत्यंत प्रिय असणारे तुळशीपत्र म्हणजे भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय असणारे तुळशीपत्र. तर तुळशी मातेचा आजच्या दिवशी भगवान श्रीकृष्णांसाठी उपवास असतो. जसं की रविवारच्या दिवशी आपण तुळशीपत्र तोडत नाही, तुळशीला पाणी घालत नाही, त्याच पद्धतीने आजच्या दिवशी अष्टमी तिथीला सुद्धा आपण तुळशीपत्र जे आहे ते तोडू नका. भगवान श्रीकृष्णांना आपल्याला अर्पण करायचे असतील तर तुम्ही बाजारातून विकत घेऊन या किंवा मग तुम्ही तुमच्याच जवळ असणाऱ्या तुळशीमधले काही पानं जी पडलेली असतात तर ती पानं तुम्ही अर्पण करू शकता. पण प्रत्येक जो नैवेद्य ठेवणार आहात तर त्याच्यामध्ये तुम्हाला तुळशीपत्र ठेवणं आवश्यक आहे. जरी तुम्ही श्रीकृष्णाला अर्पण केलेले तुळशीपत्र घेतले आणि त्यातलीच पाणी तुम्ही वापरली नंतर तरीसुद्धा हरकत नाही, पण जो पण भोग तुम्ही देवाला दाखवाल, जे पण पदार्थ तुम्ही देवाला संध्याकाळी दाखवाल तर ते पदार्थ जे आहेत त्यांच्यावरती नक्कीच तुळशीपत्र ठेवा. तुळशीपत्र ठेवल्याशिवाय कोणताही नैवेद्य भगवान श्रीकृष्ण स्वीकारत नाही असं म्हटलं जातं. तर ही एक काळजी घ्यायची आहे आणि भगवान श्रीकृष्णांचा जन्मदिवस अगदी आनंदामध्ये आपण साजरा करायचा आहे. जेवढ्या जेवढ्या सेवा करता येतील तेवढ्या तेवढ्या सेवा करण्याचा प्रयत्न करा. भजन कीर्तन या गोष्टी ज्या आहेत त्या भरपूर प्रमाणामध्ये रात्रीच्या वेळी श्रीकृष्ण जन्माच्या वेळी म्हटल्या जातात, तर ते आपण सुद्धा करायचं आहे. आपण सुद्धा हा ही जी संध्याकाळ आहे, ही जी रात्र आहे ती अगदी छान घालवायची आहे, म्हणजे आपल्या घरामध्ये देवी देवतांची कृपा राहील. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.